कोलेस्ट्रॉल कमी करण्याचे काही घरगुती उपाय. आहारामध्ये फळे आणि भाज्यांचा समावेश करा. आपल्या आहारामध्ये ताजी फळे आणि भाज्यांचा समावेश करावा. यातील तंतूंमुळे शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होते. दोन, ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचा वापर करा. मासे, विशेषतः सॅल्मन, टूना, मॅक्रेल यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात, जे कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवतात. तीन, जवसाचे सेवन. जवसामध्ये उच्च प्रमाणात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते, जे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात. संपूर्ण धान्य खा. ज्वारी, बाजरी, नाचणी यासारखी संपूर्ण धान्य खाणे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते. योग आणि ध्यान. नियमित योग आणि ध्यान केल्याने ताण कमी होतो आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतो. संतुलित आहार घ्या. आहारात संतुलित प्रमाणात पोषक घटकांचा समावेश करा. तूप, तेल, चिप्स, बेकरी पदार्थ यांचा वापर कमी करा. व्यायाम. दररोज किमान तीस मिनिटे व्यायाम करा. चालणे, सायकल चालवणे, पोहणे हे व्यायाम प्रकार कोलेस्ट्रॉल कमी करण्यास प्रभावी ठरतात. स्ट्रेस कमी करा. मानसिक ताणतणाव कोलेस्ट्रॉल वाढवू शकतो. यामुळे योग, ध्यान आणि पुरेशी झोप यांचा अवलंब करावा. तंबाखू आणि मद्यपानापासून दूर राहा. तंबाखू आणि मद्य हे कोलेस्ट्रॉल वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात, त्यामुळे त्यापासून दूर राहणे आवश्यक आहे. तळलेले पदार्थ टाळा. तळलेले आणि जास्त तेलकट पदार्थांमध्ये असलेल्या संतृप्त चरबीमुळे कोलेस्ट्रॉल वाढू शकतो, त्यामुळे असे पदार्थ टाळावेत. ओट्स खा. ओट्समध्ये बीटा ग्लुकोन नावाचे तत्व असते, जे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करते. आवळ्याचा वापर करा. आवळा हे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी एक उत्तम औषध आहे. त्याचे नियमित सेवन करावे. लसूण खा. लसणामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. ग्रीन टी प्या. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. रात्री उशिरा खाणे टाळा. रात्री उशिरा खाण्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढू शकतो, त्यामुळे रात्री हलके खा आणि लवकर जेवण करा. भरपूर पाणी प्या. पाण्याचे सेवन शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करते आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवते. प्रोटीनयुक्त आहार घ्या. प्रोटीनयुक्त आहारामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतो, त्यामुळे सोयाबीन, पनीर, टोफू यांचा आहारात समावेश करावा. साखर आणि मिठाचा वापर कमी करा. जास्त साखर आणि मिठाचा वापर शरीरातील कोलेस्ट्रॉल वाढवतो, त्यामुळे याचा वापर कमी करावा. मेथीचे बी. मेथीचे बी कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी प्रभावी आहे. त्याचे सेवन सकाळी कोमट पाण्यासोबत करावे. फायबरयुक्त पदार्थ खा. आहारात जास्तीत जास्त फायबरयुक्त पदार्थाचा समावेश करा. यामुळे पचनक्रिया सुधारते आणि कोलेस्ट्रॉल कमी होतो. हे उपाय नियमितपणे पाळल्यास कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहील आणि तुम्ही निरोगी जीवन जगू शकता.
आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.